आणि स्वामींनी विचार केला तर त्या ठिकाणी संकल्प असा करून घेतला आणि महाराजांनी विचार केला तर आमच्या हातून जागा दान करून घेतली निडलमध्ये. आणि त्या ठिकाणी आज 4 महिन्यापूर्वी विचार केला तर स्वामींचा विचार केला तर मठाचं दरबाराचं काम चालू झालेलं आहे. अतिशय सुंदर प्रकारे महाराज कार्य करून घेतात. आज वाटलं पण नाहीये, आपली लायकी पण नाही की महाराज आपल्याला जागा दान करून घेतील, पण आज स्वामींनी जागा दान करून घेतली, कारण ती माझी नाही हो. कारण का मी म्हणतो नाही माझा आहे, जाताना आणलं नव्हतं काय, नेणार नाही काय, हे त्यांचं सर्व आहे. ह्या जगाचा सातबारा नाव कोणाचे आहे? स्वामींच्या नावावर आहे. पण आपण सातबाऱ्यावर माझं नाव पाहिजे म्हणतो. काय म्हणतो? सातबाऱ्यावर माझं नाव पाहिजे. सातबाऱ्या नाव कोणाचं आहे? आपलं नाहीये. हे पहिल्यांदा साईडला ठेवा. नक्कीच महाराज खूप काय देतील. आणि एवढं सर्वांना सांगायचं आहे ताईदादांना, ज्यांना दान करायचं आहे, आबा तिथं पावती पुस्तक मिळते, हे पावती पुस्तक आहे. त्या ठिकाणी प्रफुल्ल दादा आहेत आणि पाटील दादा त्या ठिकाणी आहेत, तिथले सेवेकरी मंडळ आहे, जे काय आपलं त्यांना संपर्क साधा. आणि निडलच्या दरबारासाठी आपल्या, कारण दान सांगतो एक सर्वात महत्वाचं असतं दान. फक्त आपल्या इन्कम किती होऊ द्या, आपलं फक्त इच्छा झाली पाहिजे महाराजांना, महाराजांच्या कार्यासाठी 2 रुपये द्यायची, 2 रुपये द्यायची. जेव्हा आपण महाराजांच्या कार्याला 2 रुपये देतो ना, तर महाराज आपल्याला 10 पट परत देतात. किती परत देतात? 10 पट परत देतात. कारण का? त्या ठिकाणी महाराज बसणार आहेत. कोण बसणार आहेत? महाराज बसणार आहेत आणि अनेक सेवेकऱ्यांचे अश्रू दूर करणार आहेत. मग विचार करा, आपले 2 रुपये आपला रुपये लागलेला आहे. महाराज कधीच विसरत नाहीये. केलेली सेवा महाराज म्हणतात, हे तुझ्यामुळं 1 रुपयामधून ती वीट उभी राहिली, हे तुझ्यामुळं झाली. एक सिमेंटचं पोट गेलं, हे तुझ्या रुपये गेलेलं आहे. कारण का? अनेक सेवेकऱ्यांचे, अनेक भाविक भक्तांचे अश्रू त्या ठिकाणी मिटणार आहेत. म्हणून विचार केला तर ज्यांना दान करायचं आहे हे पावती पुस्तक आहे, जे स्वइच्छेनं आपल्याला वाटतं ते दान करा. निश्चित विचार केला तर निडलचा दरबार काय आणि कळंबोलीचा दरबार काय, याचे मालक कोण आहेत? आपण म्हणू नाही नाही कळंबोलीतच महाराज येतो, निडलमध्ये नाहीये. अरे स्वामींसाठी कुठेही कार्य करा. आपल्याला सांगतो खरं, आपल्या कमाईमधून 20% दान झालं पाहिजे, कारण सगळा येणारा पैसा चांगला नसतो. अलक्ष्मी बघा, लक्ष्मी कुठली पाहिजे आपल्याला? अलक्ष्मी आणि लक्ष्मी गेली पाहिजे. अलक्ष्मी बघा, लक्ष्मी कुठली टिकली पाहिजे? वाम मार्गाने आलेला पैसा हा डॉक्टर, वकील, व्यसनाद्वारे जातो. वाम मार्गाला पैसा. म्हणून आपल्या कष्टातला, आपल्या मेहनतीतला 20% रक्कम दान स्वरूपात जाऊ द्या. भलं मी म्हणत नाही इथं जाऊ द्या, दुसऱ्या ठिकाणी कुठेही दान चांगल्या ठिकाणी करा, परंतु दान करा. हातून जेवढं दान होईल तेवढं आपल्याला परत देतातच परमेश्वर. हा परमेश्वर म्हणतो, सर्व करताना तू चांगलं कार्य तुझ्या हातून कर, चांगलं कर्म कर, तुझे पेरशील तेच उगवल, तुझे पेरशील तूच उगवल. तिथं श्री स्वामी समर्थ म्हणायचं, बाहेर जाऊन 4 शिव्या द्यायच्या, काय उपयोग आहे?
म्हणून दानत दान म्हणतो आपण, सर्वात दान महान असेल तर अन्नदान. कोणतं दान? अन्नदान. म्हणून आपण दान कुठल्याही स्वरूपात करा, अन्नदान करा, वस्तू स्वरूपात करा, देणगी स्वरूपात करा, परंतु आपले हात पुढे झाले पाहिजे दानासाठी. म्हणून विचार केला तर स्वामी महाराजांची काही इच्छा असेल माहित नाहीये, तिथपर्यंत का पाठवलं. आणि जेव्हा केंद्र दरबाराचं काम चालू झालं निडरमध्ये, पहिला विचार केला तर ह्या ठिकाणी चालू आहे. पहिला ह्या ठिकाणी महाराजांनी काय आणलं हे मला माहित नाहीये, परंतु महाराजांनी कणकवलीतच का आणलं, तिथंच मार्गदर्शन का करावं, काय महाराजांचं नियोजन आहे हे माहित नाहीये. मी काल पण मुंबईला आलतो, आलो मुंबईला, काल एक माझं काम होतं ते करून संध्याकाळी पुन्हा परत गेलो आणि आज पुन्हा सकाळी रिटर्न मुंबईला. का महाराजांची इच्छा असेल हो? तिथंच का स्वामींनी बोलवलं? कुठल्याही मठामध्ये मार्गदर्शन नाही किंवा दाना संदर्भात चर्चा नाहीये. पहिलं स्वामींना आज समोर महाराज आहेत, स्वामींना विचार केला तर महाराजांची काय नियोजन असेल हे फक्त स्वामींना माहित असेल आणि महाराज इथपर्यंत का बोलवलं असेल फक्त स्वामींना माहित असेल. कारण स्वामींचा 1 रुपया खाणं म्हणजे तो विषाप्रमाण आहे. स्वामींचा 1 रुपया खाणं म्हणजे तो विषाप्रमाण आहे, एवढं सोपं नाहीये. कारण का अनेक ठिकाणी विचार केला तर चुकीच्या पद्धतीने कार्य होतं. महाराजांचं कार्य म्हणजे स्वामींचं कार्य खूप मोठं कार्य आहे. म्हणून विचार केला तर आपण जेव्हा कार्य करतो तेव्हा फक्त स्वच्छ मनानं कार्य करत राहायचं. करता करविता स्वामी आहेत, करून घेणारे पण महाराज आहेत. जास्त बोलण्याची योग्य वाटत नाही, कारण प्रत्येकाला जायचं आहे, प्रसाद घेऊन जायचं आहे. काय टाइम दादाने एवढंच विनंती करतो, त्या मार्गदर्शनामधून काय चुकलं असेल माझ्यातून तर मला मोठ्या मनाने छोटा भाव म्हणून सर्वांनी क्षमा करा, माफ करा आणि झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी समर्पित करतो. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.